मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की 20 नोव्हेंबर 2025 जे शासन परिपत्रक निघालेलं आहे, हे शासन परिपत्रक आपली जी येणारी शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीवर काय परिणाम करणार आहे. कारण 20 नोव्हेंबर 2025 जे काही शासन परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचं, ते मी लवकरच आपल्या या स्क्रीनवर शेअर करणार आहे. त्याचं आपल्याला पूर्ण रीडिंग करायचं आहे आणि रीडिंग केल्यानंतर त्याच्यामधल्या प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करायची. अर्थातच हे जे परिपत्रक आहे मित्र हो, ते आहे जे काही संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांच्या समायोजना बाबतीत आहे. आणि या समायोजन करण्यासाठी शासनाने एक डेडलाईन दिलेली आहे आणि या परिपत्रकामध्ये शासनाने असं स्पष्ट सांगितलेलं आहे की जे काही अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचं समायोजन तुम्हाला 5 डिसेंबर 2025 पूर्वी करायचं आहे आणि या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन झाल्यानंतरच नवीन शिक्षक भरती होणार आहे. मित्रो, अतिरिक्त ठरलेले जे काही शिक्षक आहेत त्याला जे काही शासनाचे ध्येय धोरण आहेत वेळोवेळी बदलतात. तर शासनाने एक नवीन असा GR मध्यंतरी काढला होता की ज्या शाळेची पटसंख्या किंवा ज्या वर्गाची पटसंख्या 20च्या आत आहे तिथले सर्व जे शिक्षक आहेत ते त्यांनी सरप्लस केलेले आहेत. आणि ही जी 20च्या आत विद्यार्थी संख्या आहे या वर्गाला एक तर ते समायोजित करतील किंवा तिथं कंत्राटी बेसवर नवीन शिक्षक ते नियुक्त करतील, अशी एक नवीन पॉलिसी त्यांनी घेतलेली आहे. आता या निर्णयामुळे काय झालं की तुम्हाला तसंही माहिती आहे की ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये सुद्धा ज्या काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, नगरपालिकांच्या शाळा आहेत, त्यासोबतच महानगरपालिकांच्या शाळा आहेत, तर यांच्यामधली जी काही विद्यार्थी संख्या आहे ती कमी झाली. तशीच ती कमी आहे, कारण ही जी कॉन्व्हेंट संस्कृती आलेली आहे या संस्कृतीमुळे ह्या ज्या अनुदान प्राप्त शाळा म्हणू आपण किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत याच्यामधली विद्यार्थी संख्या कमी झाली आहे. आणि ही विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण वाढलं आणि अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण वाढल्यामुळे आपली जी काही नवीन शिक्षक भरती आहे त्या नवीन शिक्षक भरतीमध्ये येणाऱ्या पदांवर त्याचा परिणाम होतो, कारण ते पद कमी होतात. अतिरिक्त शिक्षक कुठे बसवले जातात? तर ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेवर अतिरिक्त शिक्षकांची सुरुवातीला नेमणूक केल्या जाते आणि ती करायला सुद्धा पाहिजे, कारण ती शासनाची पॉलिसी आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. परंतु काय होतं माहित आहे का की शासनाची दुसरी पॉलिसी अशी आहे की भरमसाठ ज्या काही समजा खाजगी त्या कॉन्व्हेंट आहेत, सेल्फ फायनान्सच्या शाळा आहेत, याला परवानगी द्यायची आणि ह्या ज्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत याच्यामधली विद्यार्थी संख्या कमी होते आणि याचा परिणाम अल्टिमेटली आपल्या शिक्षक भरतीवर होतो. मित्र, हे आपण इथं म्हणजे आवर्जून मला आपल्याला सांगायचं आहे. त्यामुळे हा जो 20 नोव्हेंबर 2025 शासन परिपत्रक आहे हे असं म्हणून आपण नवीन शिक्षक भरतीवर घाला घालणार आहे. याच्यामुळे जे नवीन शिक्षक भरती आहे ती बासनात जाण्याची शक्यता दाट वाढलेली आहे, कारण संच मान्यता आता सप्टेंबरची जी काही संच मान्यता आहे ती सुद्धा अजून पूर्णपणे व्यवस्थित झालेली नाही, त्यामध्ये सुद्धा घोळ आहे. कारण ऑथेंटिक जे काही म्हणजे UID आधार कार्डनुसार ऑथेंटिक जे काही विद्यार्थी होतील तेच विद्यार्थी तिथं संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात येतील. त्यामुळे आपली ही जी समजा 25-26 ची संच मान्यता ही तर अजून बाकीच आहे, परंतु अगोदरच्या संच मान्यतेनुसार जे काही अतिरिक्त शिक्षक आहेत त्यांचं समायोजन करण्याला त्यांनी आता प्राधान्य दिलेलं आहे आणि हे समायोजन त्यांना 5 डिसेंबर 2025 पूर्वी करायचं आहे आणि हे समायोजन झाल्यानंतरच नवीन शिक्षक भरती होणार आहे आणि नवीन शिक्षक भरतीमध्ये किती पदं राहतील हे सुद्धा या समायोजनानंतरच नेमकं आपल्याला कळणार आहे. हे इथं उल्लेखनीय बाब आहे. चला तर आता ही झाली आजच्या आपल्या या व्हिडिओची पार्श्वभूमी. आता मी इथे एक स्क्रीन शेअर करतो की जो 20 नोव्हेंबर 2025 जे शासन परिपत्रक आहे ते शासन परिपत्रक आपल्या प्रत्येक शिक्षक उमेदवारांना माहीत असायला पाहिजे. तर ते शासन परिपत्रक आता आपल्याला इथं बघायचं आहे. मी या स्क्रीनवर आपल्या ते शासन परिपत्रक शेअर केलेलं आहे आणि त्या शासन परिपत्रकावर आपल्याला आता मित्र सविस्तर चर्चा करायची. बघा, हे ते शासन परिपत्रक आहे, यावर आपल्याला सविस्तर इथं चर्चा करायची आहे. बघा, शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग. आणि जेव्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभाग म्हणतो आपण, त्याचा त्यावेळेस सर्वात जास्त परिणाम जो आहे तो खाजगी शैक्षणिक संस्थेतील ज्या काही रिक्त पद आहेत त्यावर होतो, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. बघा, प्रति हे आहे 20 नोव्हेंबर 2025 लेटेस्ट निघलेलं हे शासनाचं परिपत्रक आहे. त्यांनी दिलेलं आहे प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, त्यानंतर शिक्षणाधिकारी याच्यामध्ये प्राथमिक घेतले, माध्यमिक सुद्धा घेतलेले आहे आणि शिक्षक जे काही निरीक्षक असतात, शिक्षण निरीक्षक, त्यांना सुद्धा इथं घेतलेलं आहे. त्यांनी विषय इथं दिलेला आहे की सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत, अतिरिक्त शिक्षकांचं जे काही समायोजन आहे त्या बाबतीतला मित्र हा एक त्यांनी परिपत्रक काढलेला आहे. या परिपत्रकावर आता आपल्याला चर्चा करायची आहे. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती विषित केली आहे. हा जो GR आहे 15/3/2024चा, याच्यामध्ये अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन कशा प्रकारे करायचं त्याची जी कार्यपद्धत आहे ती त्यांनी त्याच्यामध्ये पूर्ण विषित केलेली आहे. त्याच्यानुसार त्यांना कारवाई करायची आहे. सन 2024-25 ची संच मान्यता शासन निर्णय दिनांक 15/3/2024 मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार, हे इथं महत्वाचं आहे मित्रांनो, 15/3/2024 ला जो शासनाचा GR निघलेला आहे त्याच्यानुसार संच मान्यता, हे जो सुधारित GR आहे आणि त्याच्यानुसार ती संच मान्यता करण्यात आलेली आहे. त्यानंतर व्यवस्थापनाच्या प्रकारानुसार दिनांक 30/9/2024 रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे आधार ऑथेंटिक जे विद्यार्थी आहेत तेच त्यांना ग्राह्य धरायचे आहेत. आणि बरेचशा त्याच्यामध्ये काही ड्रॉबॅक्स आहे त्याचा. काही विद्यार्थ्यांनी जर आपलं आधार कार्ड इकडे जर अपडेट केलं तर तिकडे ते ऑथेंटिक होत नाहीत. हाही एक त्याच्यामधला भाग आहे, कारण त्याच्यामध्ये त्यांच्या नावामध्ये किंवा पत्त्यामध्ये काहीतरी थोडाफार जरी बदल झाला तर ते आधार वैध होत नाहीत आणि त्याचा परिणाम त्या शाळेच्या विद्यार्थी संख्येवर होतो मित्र. हे सुद्धा इथं एक महत्वाचं आहे. माहे मार्च 2025 व एप्रिल 2025च्या दरम्यान शिक्षणाधिकारी लॉगिंगला उपलब्ध करून देण्यात आले आहे. सदर सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्हा स्तरावर अनुदान प्रकार, अनुदानित, अंशतः अनुदानित व्यवस्थापन प्रकार समान असणाऱ्या शाळांमध्ये रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे समायोजन दिनांक 13/5/2025 पर्यंत पूर्ण करण्यास तो संचालनालयाच्या दिनांक 28/4/2025च्या पत्रान्वये कळवण्यात आले आहे.
पुढे त्यांनी असं म्हटलं आहे की शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये निर्गमित अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धतीबाबत महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक केंद्र प्रमुख सभा व इतर यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे याचिका दिनांक, याच्यावर आपण एक व्हिडिओ सुद्धा घेतलेला आहे, 5456205 दाखल केली असून सदर याचिकेमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 23/4/2025 रोजी जैसे थे आदेश पारित केलेले असल्याने सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाच्या कार्यवाही स्थगिती होती. म्हणजे जी काही संच मान्यता अगोदरची 24-25ची होती, तर विद्यार्थी संख्या म्हणजे आधार ऑथेंटिक असायला पाहिजे, याच्यावर बरेचसे जे काही आपल्या शिक्षण संस्था चालक आहेत आणि शिक्षकांचे जे काही संघटना आहेत या कोर्टामध्ये गेल्या होत्या. कोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये अपयश आलं. कोर्टाने जैसे थे परिस्थिती ठेवलेली आहे असं त्यांनी इथं नमूद केलेलं आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल याचिका क्रमांक 54562025 मध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 14/11/2025 रोजीच्या आदेशान्वये शासन निर्णय दिनांक 15/3/2024च्या शासन निर्णयान्वये समायोजनाच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने दाखल केलेल्या याचिका क्रमांक 54562025 सह इतर सर्व याचिका निकाली काढलेल्या आहेत. म्हणजे आता ह्या याचिका निकाली काढल्यामुळे मागचं जे समायोजन पेंटिंग होतं ते आता त्यांना करायचं आहे. तदनुषंगाने शासन निर्णय दिनांक 15/3/2024 मधील तरतुदीनुसार सन 2024-25च्या संच मान्यतेन्वये अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबतची कार्यवाही दिनांक 5/12/2025 पर्यंत पूर्ण करावी. म्हणजे 24-25 ची जी काही संच मान्यता झाली होती त्यामध्ये जे अतिरिक्त शिक्षक ठरले होते त्या अतिरिक्त शिक्षकाची एक याचिका, ते अतिरिक्त शिक्षक शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ठरलेले आहेत असं बऱ्याचशा खाजगी शैक्षणिक संस्थांचं म्हणणं होतं आणि कर्मचारी संघटनांचं सुद्धा होतं. शिक्षकांच्या ज्या कर्मचारी संघटना आहेत त्यांचं सुद्धा असं म्हणणं होतं. म्हणून त्यांनी काय केलं, कोर्टात याचिका दाखल केली. पण कोर्टामध्ये याचिका दाखल झाल्यानंतर हे जे अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन आहे हे थांबलं. परंतु कोर्टामध्ये ह्या शिक्षक संघटना आणि खाजगी शैक्षणिक संस्था चालकांचे जे काही संस्था अध्यक्ष कोर्टामध्ये गेले होते ते हरले. त्यामुळे आता त्यांचं समायोजन, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ही जी तारीख त्यांनी डेडलाईन दिलेली आहे 5/12/2025 पर्यंत त्यांचं, आणि मित्रो, हे जे समायोजन जे प्रोसेस आता चालू होणार आहे आणि हे प्रोसेस त्यांना 5/12/2025 पर्यंत पूर्ण करायची आहे, त्याचा परिणाम आपल्या नवीन शिक्षक भरतीवर निश्चितच होणार आहे. कारण यामुळे काय होणार आहे तर नवीन शिक्षक भरती मधले जे काही पदाची संख्या आहे ती सुद्धा कमी होणार आहे. आणि आता हे समायोजन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन शैक्षणिक भरती हे सुद्धा इथं बिलकुल म्हणजे त्यांची म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं म्हटलं तरी चालते. आणि 24-25 ची संच मान्यतेतलं समायोजन झाल्यानंतर पुन्हा आता सप्टेंबरच्या विद्यार्थी संख्येवर 25-26 ची संच मान्यता होणार आहे आणि त्या संच मान्यतेमध्ये सुद्धा अतिरिक्त शिक्षकांची संख्या दिसणार आहे, त्याचं सुद्धा समायोजन करावं लागणार आहे. त्यामुळे शिक्षक जे काही नवीन शिक्षक भरती आहे त्यामधील पदांची संख्या बऱ्याच प्रमाणात कमी होणार आहे आणि त्यामुळे सध्या नवीन शिक्षक भरती ही अनिश्चित समजा आहे, त्याच्यावर सध्या अनिश्चिततेचं वातावरण आहे, ती केव्हा होईल हे सध्या काहीच सांगता येत नाही जोपर्यंत हे अतिरिक्त शिक्षक आहे, कारण यांची लिस्ट सुद्धा एक पोर्टलवर टाकावी लागते असं सुद्धा उच्च न्यायालयानं शासनाला सांगितलेलं आहे. आणि या पूर्ण शिक्षकाचं जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत आता नवीन शैक्षणिक भरती होणे नाही. त्यामुळे हा जो 20 नोव्हेंबर 2025 चा शासन परिपत्रक आहे ते आपले जे काही शिक्षक बांधव आहेत म्हणजे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या भरतीवर हा GR निश्चितच मित्रो परिणाम करणारा आहे. हे येथे उल्लेखनीय आहे, हे आपण आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मला हे परिपत्रक चर्चेला घ्यायचं होतं. परिपत्रक आपण चर्चेला घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण एक साधक बाधक चर्चा केलेली आहे. तुम्हाला ही चर्चा आवडली असेल निश्चितच तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही परिपत्रक निघतात त्यावरही आपण सर्वसाधारण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करतो मित्रांनो. तर धन्यवाद.